नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. लवकरच आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन होत आहे आणि गणपतीची तयारी एव्हाना सगळीकडे चालू झालेली आहे. विभक्त कुटुंब पद्धतीमुळे किंवा घरात कोणी मोठं सांगायला नसल्यामुळे, कामानिमित्त बाहेर असताना तिथे आपल्याजवळ कोणी मोठी माणसं नसल्यामुळे मुलींना, विशेषतः नवीन लग्न झालेल्या मुलींना सणावारांना तयारी कशी करायची, कुठून सुरुवात करायची हे कळत नाही. गणपती 1.5 दिवस असो, 5 दिवस असो की 10 दिवस असो, तयारी आणि कामाचा व्याप हा सगळीकडे सारखाच असतो. मग अशा वेळेला धावपळ होऊ नये म्हणून आधी काही पूर्वनियोजन करावं लागतं. आधीपासून व्यवस्थित पूर्वतयारी केली तर सणवारांचा आनंद आपल्याला निश्चितच मनासारखा घेता येतो. गणपतीच्या तयारीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे याद्या बनवणं. मग ते किराणा मालाची यादी असो, पूजेच्या सामानाची यादी असो किंवा इतर कुठलीही असो. पूजेच्या सामानाची यादी कशी बनवावी, काय काय पूजेचं साहित्य लागतं यावरती मी एक छानसा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा, तुम्हाला त्याचा नक्कीच उपयोग होईल. आज आपण किराणा सामानाची यादी गणपतीसाठी कशी बनवायची ते पाहणार आहोत. जर तुम्ही गणपतीच्या 2 दिवस 4 दिवस आधी जर किराणा सामानाची यादी बनवायला बसलात तर पूर्ण ब्लँक होऊन जाणार, गोंधळून जाणार, कारण इतर कामं सुद्धा त्यावेळेला भरपूर असणार आहेत. जसं की डेकोरेशन करणं आहे, पूजेचं तयारी करणं आहे किंवा घरामध्ये काही लहान मोठी कामं असतात सणावाराची ती आहेत. मग अशा वेळेला जर तुम्ही 15 दिवस आधीच शांतपणे व्यवस्थित विचार करून किराणा सामानाची यादी बनवून किराणा सामान आणून घरात व्यवस्थित भरलं तर तुमचे पुढचे सर्व दिवस तुम्हाला इतर कामांसाठी मिळणार आहे. तर चला पाहूया ही किराणा सामानांची यादी कशी बनवायची. तर गणपतीच्या 10 दिवसांसाठी किराणा सामानांची यादी बनवताना आपण ती 2 टप्प्यांमध्ये बनवायची आहे आणि सुरुवात पहिल्या टप्प्याने करायची आहे. तर पहिला टप्पा म्हणजे बेसिक किराणा सामान आणि दुसरं म्हणजे सणावारासाठी लागणारं एक्स्ट्रा सामान. मग बेसिक किराणा सामान म्हणजे काय, तर जे सामान आपल्याला प्रत्येक दिवशी लागतं आणि गणपतीमध्ये सुद्धा प्रत्येक दिवशी 10 दिवस आपल्याला लागणार आहे असं सामान. मग ते सामान यादीमध्ये सुरुवातीला पहिले लिहायचं. तसेच किराणा सामानाची यादी बनवताना त्याची सुरुवात साखरेने किंवा गुळाने करायची. अगदी सणावाराची किराणा सामानाची यादी असो किंवा तुमची महिन्याची किराणा सामानाची यादी असो, त्याची सुरुवात ही साखरेने आणि गुळानेच करायची. ही माझी एक्स्ट्रा टिप मी तुम्हाला दिलेली आहे, हे नक्की लक्षात ठेवा. तर चला पाहूया बेसिक किराणा सामानामध्ये काय काय येतं.
तर बेसिक सामानामध्ये पहिले साखर, गूळ, तांदूळ, गहू पीठ, तांदूळ पीठ, तेल, तूप, मीठ, चहा पावडर, तूर डाळ आणि मुगाची डाळ इतकं सामान आपण बेसिकमध्ये लिहू शकतो. हे आपल्याला वारंवार आणि नेहमी लागतं. ह्याच्यामध्ये तुमच्या घरातील पद्धतीनुसार तुम्ही थोडासा फरक करू शकता, परंतु मी ज्या तुम्हाला ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत ह्या बेसिक आहेत आणि ह्या बहुतेक सगळ्यांना लागतातच. आता हे बेसिक सामान लिहिताना पूर्ण 10 दिवस आपल्याला पुरेल अशा पद्धतीने कॅल्क्युलेट करून तुम्ही लिहायचं आहे. अशा प्रकारे बेसिक सामानाची मांडणी केल्यानंतर पुढे आपल्याला गणपतीसाठी लागणारं एक्स्ट्रा सामान किंवा इतर सामान लिहायचं आहे. पण त्याआधी आपल्याला एक काम करायचं आहे. माझं ऐकाल तर तुम्ही गणपतीमध्ये 10 दिवस जो तुमचा मेनू असणार आहे, जे तुमचे नैवेद्य असणार आहेत प्रत्येक दिवशीचे, त्याची लिस्ट तयार करा. म्हणजे पहिल्या दिवशी काय करणार, दुसऱ्या दिवशी काय करणार, असे तुमच्याकडे जितकं गणपती असतील तितक्या दिवसांची मेनूची यादी तयार करा आणि त्याप्रमाणे लिस्टमध्ये तुमचं सामान ॲड करा. म्हणजे मेनू पाहिल्यावर तुम्हाला कळेल की तुम्हाला काय काय साहित्य लागणार आहे आणि तुमची लिस्ट अगदी परफेक्ट होईल. उदाहरणार्थ आपण पहिल्या दिवसाचा मेनू पाहूया. वरण, भात, कोशिंबीर, 2 भाज्या, आळूवडी धरूया आणि मोदक. पहिल्या दिवशी सगळ्यांकडे मोदकच असतात, त्यामुळे मोदक. तर अशा पद्धतीने मेनू लिहिल्यानंतर आपल्याला त्याचं साहित्य बघायचं आहे. तर मग वरण, वरणासाठी आपण तूर डाळ बेसिकमध्ये घेतलेली आहे. त्यानंतर भात, भातासाठी लागणारे तांदूळ आपण बेसिक यादीमध्ये लिहिलेले आहेत, म्हणजे तेही आपल्याला धरायला नको. जर तुम्ही वर्षाचे तांदूळ भरत असाल तर बेसिक यादीमधून तांदूळ सुद्धा तुम्हाला वगळावे लागणार आहे. त्यानंतर कोशिंबीर, कोशिंबीर आपण भाज्यांच्या लिस्टमध्ये ॲड करायचं आहे. म्हणजे गाजर, काकडी, टोमॅटो जे काही तुम्हाला लागणार आहे त्यासाठी तुम्हाला भाज्यांची यादी वेगळी बनवावी लागणार आहे. त्यानंतर 2 भाज्या, 2 भाज्यांमध्ये आपण सर्वसाधारणपणे एक सुकी भाजी आणि एक ओली भाजी अशी पकडतो. म्हणजे काय, जर आपण उदाहरण घेऊया की एक आपण वाटाण्याची भाजी पकडली आणि एक फरसबीची भाजी पकडली, तर मग सुके वाटाणे आपल्याला, मग वाटाणे भाजी ही मुलं आवडीने खातात किंवा 10 दिवस गणपती असेल तर रिपीट होण्याची शक्यता असते. मग त्या पद्धतीने तुम्ही वाटाणे किती लागणार आहेत गणपतीसाठी ते त्या लिस्टमध्ये तेवढे कॅल्क्युलेट करून ॲड करायचे आहे.
नंतर राहिली दुसरी भाजी फरसबी, मग ती आपल्याला भाजीच्या लिस्टमध्ये ॲड करावी लागेल. म्हणजे भाजी मार्केटमधून जे आपण साहित्य आणणार आहोत त्याची सुद्धा तुम्हाला लिस्ट बनवावी लागेल, त्याच्यामध्ये तुम्ही ती ॲड करायची आहे. त्यानंतर मोदक, मोदकासाठी मोदकाचं पीठ, त्यानंतर तुम्ही चण्याची डाळ घालत असाल तर चण्याची डाळ, नारळ असतील तर ते भाजीच्या लिस्टमध्ये तुम्हाला ॲड करावे लागतील. त्यानंतर इतर साहित्य म्हणजे जसं की केशर आहे, मनुका आहे, ड्रायफ्रूट्स आहेत जे तुम्ही घालत असाल, वेलची पूड आहे किंवा वेलची आहे, त्याप्रमाणे मेनू ठरवला की तुम्हाला लिस्टमध्ये ॲड करता येणार आहे. अशाच पद्धतीने प्रत्येक दिवसाचा मेनू तुम्ही ठरवला की तुम्हाला ही लिस्ट अपडेट करणं अगदी सोपं जाणार आहे. तसेच काय राहिलं शेवटी तर आळूवडी. तर आळूवडीसाठी लागणारं बेसन तुम्ही किराणाच्या सामानामध्ये ॲड करायचं आहे. तसेच जर तुम्हाला काही मसाले, गरम मसाले लागणार असतील तर ते तुम्ही ॲड करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला धने जिरे पूड लागू शकते, ती तुम्ही ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला जे सामान त्या मेनूनुसार तुमच्या घरात नाही आहे किंवा लागणार आहे ते तुम्ही ॲड करत जायचं आहे. तसेच ह्या 10 दिवसांमध्ये गौरीचा सण सुद्धा येणार आहे. मग ज्यांच्याकडे गौरी असते त्यांना गौरीसाठी 5 पक्वानांसाठी जे साहित्य लागणार आहे ते सुद्धा तुम्हाला लिस्टमध्ये ॲड करावं लागणार आहे. जसं की आपल्याला रवा लागतो, मैदा लागतो. तसेच आपण भाज्यांच्या लिस्टमध्ये बघायला गेलो तर तुम्ही 16 प्रकारच्या भाज्यांची काही ठिकाणी भाजी केली जाते एकत्रपणे गौरीसाठी, मग त्या भाज्या तुम्ही ॲड करू शकता. अशा पद्धतीने मेनू बनवला तर तुम्हाला सगळं लक्षात येईल की आपल्याला काय काय लागणार आहे. काही ठिकाणी गौरीला केळीच्या पानातली गोड भाकरी केली जाते, केळं आणि गूळ घालून, मग ते साहित्य तुम्हाला ॲड करता येणार आहे त्या त्या लिस्टमध्ये. त्याचबरोबर आमच्याकडे बघा Vasai मध्ये केळीच्या पानातली गोड भाकर आणि लाल माठाची भाजी केली जाते. मग ह्या गोष्टी विसरायला नको म्हणून ह्या लिस्ट करणं अतिशय आवश्यक आहे. त्याचबरोबर किराणा सामानाच्या यादीमध्ये तुम्हाला देवाला दिव्यासाठी लागणारं तेल, तूप हे सुद्धा आठवणीने ॲड करायचं आहे. त्याचबरोबर पूजेच्या साहित्यातल्या लिस्टमधलं काही सामान तुम्हाला ह्या यादीमध्ये ॲड करायचं आहे का ते पण पाहायचं आहे. कारण बरेचदा आपण सामान डीमार्टमधून किंवा एखाद्या मोठ्या डिपार्टमेंटल स्टोअरमधून टाकत असतो. मग अशा ठिकाणी सगळं साहित्य एकाच ठिकाणी मिळतं. मग अशा वेळेला जर तिथे अजून वेगळ्या लिस्टमधलं काही ॲड करायचं असेल तर ते सुद्धा पाहून ॲड करायचं आहे, जसं की पूजेच्या सामानातलं साहित्य. तसेच 10 दिवस आपल्याला फराळासाठी म्हणजे पाहुणे येतात त्यांना फराळासाठी काही आणायचं आहे का, त्याचबरोबर जागरणासाठी जो मेनू असतो तो सुद्धा तुम्ही तयार करून ठेवला तर त्यासाठी लागणारं साहित्य सुद्धा तुम्हाला किराणा मालाच्या सामानाच्या यादीमध्ये ॲड करता येईल. जसं की मसाले दूध आपण करत असू तर मसाले दुधासाठी लागणारं दूध किंवा टेट्रा पॅक हे आपण किराणा सामानामध्ये एकदाच टाकू शकतो. मग आपल्याला कॉफीसाठी दूध लागतं, चहासाठी दूध लागतं, मसाले दूध करत असू तर त्यासाठी लागतं. त्याचप्रमाणे काही काहींकडे गणपतीमध्ये सत्यनारायणाची पूजा असते, मग सत्यनारायणाच्या पूजेला सुद्धा आपल्याला दूध लागतं. मग हे सगळं एकत्रितपणे आपण जेव्हा लिस्ट करू तेव्हा आपल्याला पुन्हा पुन्हा ह्यासाठी धावपळ करावी लागणार नाही आणि एकदाच आपल्याला ते सामान आणता येईल. किंवा मग जर तुमच्याकडे दूधवाला येत असेल तर तुम्ही तसं नोंद करून ठेवू शकाल की त्याला किती दूध सांगायचे आहे प्रत्येक दिवशी, किंवा पूजेच्या दिवशी किती दूध सांगायचं आहे, जागरणाच्या वेळेला किती दूध सांगायचं आहे, हे तुम्हाला ठरवता येईल. जागरणासाठी जर तुम्ही डिपार्टमेंटल स्टोअरमध्ये किंवा डीमार्टमध्ये जाणार असाल तर तुम्ही चिवडा, कचोरी ह्यासारखे पॉकेट्ससुद्धा आणून ठेवू शकता. मग हे सुद्धा तुम्ही त्या लिस्टमध्ये ॲड करू शकता. तसेच शेवटी तुम्हाला अजून काही गोष्टी सुचवते ज्या विसरल्या जाऊ शकतात. ते म्हणजे फराळ देण्यासाठी, नाश्ता देण्यासाठी आपल्याला पेपर डिश लागतात, ग्लास लागतात, तसेच आपल्याला किचनमध्ये नॅपकिन्स लागतात, टिश्यू पेपर लागतात. ह्या सगळ्या गोष्टी विचार करून त्यासुद्धा यादीत ॲड करायच्या आहेत. शेवटी जाता जाता पुन्हा एकदा तुम्हाला कोणकोणत्या याद्या बनवायच्या आहेत हे थोडक्यात सांगते. आधी तुम्हाला मी व्हिडिओ बनवल्याप्रमाणे पूजा साहित्याची यादी तुम्हाला बनवायची आहे, किराणा सामानाची यादी बनवायची आहे, भाजी मार्केटची यादी बनवायची आहे, फुल मार्केटची यादी बनवायची आहे. पूजा साहित्याच्या यादीमध्ये मी तुम्हाला संपूर्ण गणपती बाप्पाच्या पूजेसाठी काय काय सामान लागते, काय काय साहित्य लागते ते सांगितलेलं आहे. त्याचबरोबर 15 दिवस आधी तुम्ही कोणतं सामान आणून ठेवू शकता, आदल्या दिवशी तुम्ही कोणतं सामान आणायचं आहे ह्याच्यासुद्धा वेगवेगळ्या याद्या तुम्हाला मी सविस्तर दिलेल्या आहेत. त्यामुळे तो व्हिडिओ न चुकता पहा, त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला का, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. तसेच Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता परंतु अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तसेच इथे माझ्या बाजूला फोटो आहे, ह्या फोटोवर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला सबस्क्राईब बटन लगेच मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.